नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. मित्रांनो, आपण मागील सहा महिन्याच्या चालू घडामोडीवरती सिरीज सुरू केलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण सेट वाईज प्रश्न पाहणार आहोत. काल आपण पहिला सेट अपलोड केलेला आहे मित्रांनो, ज्यांनी कोणी अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल त्यांनी पाहून घ्या. ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी मित्रांनो आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. मागील सहा महिन्याच्या चालू घडामोडीवरती आपण एक स्पेशल प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो आपण ही जी सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील सर्व प्रश्न तुम्हाला तिकडे पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनेलवर नवीन आहात, चॅनेलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मित्रांनो मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारताचा अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणता व्याघ्र प्रकल्प घोषित करण्यात आला आहे? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपल्या भारताचा अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प म्हणून माधव व्याघ्र प्रकल्प, जे की मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे मित्रांनो, याला घोषित करण्यात आलेला आहे. त्यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. मध्य प्रदेशातील शिवपुरी येथील माधव राष्ट्रीय उद्यान हे भारताचे अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, हे मध्य प्रदेशातील कितवे व्याघ्र प्रकल्प आहे? तर नववे व्याघ्र प्रकल्प आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. भारत आणि कोणत्या देशादरम्यान बारावा संयुक्त विशेष दलाचा सराव खंजर ट्वेल्व आयोजित करण्यात आला आहे? तर कोणत्या दोन देशादरम्यानचा हा संयुक्त विशेष दलाचा सराव आहे? तर मित्रांनो, भारत आणि किर्गिस्तान या दोन देशादरम्यानचा हा सराव आहे खंजर ट्वेल्व. चला पुढचा प्रश्न आहे आपला, आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला? तर कधी असतो मित्रांनो आंतरराष्ट्रीय योग दिन? तर एकवीस जून या दिवशी असतो. आणि मित्रांनो, दोन हजार पंचवीसची थीम काय होती असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, तर नोट डाऊन करून घ्या. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही होती दोन हजार पंचवीसची थीम. आणि मित्रांनो, या वर्षीचा मुख्य कार्यक्रम हा योग संगम आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे आयोजित करण्यात आला होता. चला आपला पुढचा महत्त्वाचा प्रश्न, लक्ष द्या. जून दोन हजार पंचवीसमध्ये हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर कोणाला मिळालेला आहे मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस? तर हा पुरस्कार पार्वती तिर्की यांना देण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. झारखंडच्या आदिवासी कवयित्री डॉक्टर पार्वती तिर्की यांना त्यांच्या फिर उगना या हिंदी काव्यसंग्रहासाठी दोन हजार पंचवीस सालचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पहा मित्रांनो, त्या झारखंडच्या आदिवासी कवयित्री आहेत, तर त्यांना त्यांच्या फिर उगना या हिंदी काव्यसंग्रहासाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. ज्यांना कुणाला मागील सात महिन्याची म्हणजेच मित्रांनो जानेवारी ते जुलैपर्यंतची दोन हजार पंचवीसची संपूर्ण मागील सात महिन्याची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण मंथली क्वेश्चन्स आणि त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे दोन हजार पंचवीसमध्ये झालेले त्या सर्व टॉपिक्सवरती प्रश्न कव्हर केलेले आहेत. ते सर्व प्रश्न मित्रांनो वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. त्यासाठीच ही अतिशय महत्त्वाची पी डी एफ आहे आणि यामध्ये आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सर्व काही आपण कव्हर केलेले आहेत. त्यासाठी ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि ही P D F paid P D F आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, मानव विकास निर्देशांक म्हणजेच मित्रांनो ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारताचा कितवा क्रमांक आहे? तर यामध्ये आपल्या भारताचा एकशे तीसवा क्रमांक लागतो. मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की पहिल्या स्थानी कोणता देश आहे? तर पहा, इथे आपण घेतलेला आहे शीर्ष तीन देश कोणते आहेत यामध्ये. तर पहिल्या स्थानी आहे आईसलँड, दुसऱ्या स्थानी आहे नॉर्वे आणि तिसऱ्या स्थानी आहे स्वित्झर्लंड. तर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कॅनडाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मार्क कार्नी यांची नियुक्ती झालेली आहे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कॅनडाचे नवीन पंतप्रधान म्हणून. पुढचा आपला प्रश्न, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय राज्याने सांकेतिक भाषेतील दुभाषी आणि अनुवादकांना यादीत समाविष्ट केले आहे? तर कोणत्या भारतीय राज्याने केलेले आहे? तर पंजाबने केले आहे. एक्स्ट्रा एम के थ्री क्षेपणास्त्र तर याचे नवीन नाव काय आहे? पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. एक्स्ट्रा एम के थ्री क्षेपणास्त्र तर याचे नवीन नामकरण हे गांडीव करण्यात आलेलं आहे. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, मुलांच्या लसीकरणावर लक्ष ठेवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने राईज ॲप सुरू केले आहे? तर कोणत्या राज्याने हे ॲप सुरू केले? तर उत्तर प्रदेश या राज्याने सुरू केलेले आहे. मुलांच्या लसीकरणावर लक्ष ठेवण्यासाठी राईज ॲप सुरू करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय पशुधन अभियानाअंतर्गत कोणत्या राज्य सरकारने गोसमृद्धी पशु विमा योजना सुरू केली आहे? तर केरळ राज्याने सुरू केलेली आहे ही योजना. गोसमृद्धी पशु विमा योजना सुरू केलेली आहे केरळ राज्याने.
मे दोन हजार पंचवीसमध्ये वेव्स दोन हजार पंचवीस शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली? पहा मित्रांनो, वेव्स दोन हजार पंचवीस ही शिखर परिषद मे दोन हजार पंचवीसमध्ये पार पडलेली आहे. तर याचे आयोजन हे आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेने भारतातून आयात होणाऱ्या वस्तूवर कर पंचवीस टक्क्यावरून किती टक्के वाढवलेला आहे? तर पहा मित्रांनो, पंचवीस टक्क्यावरून आता पन्नास टक्के कर हा वाढवण्यात आलेला आहे. अमेरिकेने आपल्या भारतातून आयात होणाऱ्या वस्तूवर कर हा पंचवीस टक्क्यावरून पन्नास टक्के केलेला आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये. दहावा I C C महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार सव्वीस कोणता देश आयोजित करणार आहे? तर याचे आयोजन हे इंग्लंड हा देश करणार आहे. पहा मित्रांनो, I C C महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार सव्वीसची ही कितवी आवृत्ती असणार आहे? तर दहावी आवृत्ती असणार आहे. तर याचे आयोजन हे इंग्लंड देश करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पहिले आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले? तर पहा मित्रांनो, पहिले आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य शिखर परिषद दोन हजार पंचवीस हे केनियातील नैरोबी या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी बावीसव्या भारत टेलिकॉम दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोठे केले आहे? तर याचे उद्घाटन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. चला, पुढचा आपला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा मित्रांनो, उपराष्ट्रपती पदासाठी एन डी एकडून उमेदवार म्हणून कोणाच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, आपल्या भारताचे उपराष्ट्रपती कोण होते? जगदीप धनखड हे होते मित्रांनो. पण त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. पण आता उपराष्ट्रपती पदासाठी एन डी एकडून उमेदवार म्हणून कोणाची घोषणा करण्यात आलेली आहे? तर सी पी राधाकृष्णन यांची घोषणा करण्यात आलेली आहे. कोण आहेत मित्रांनो सी पी राधाकृष्णन? तर हे आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, लक्षात ठेवा. एल गणेशन यांचे नुकतेच निधन झाले आहे, तर ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर पहा मित्रांनो, एल गणेशन यांचे नुकतेच निधन झालेले आहे, तर ते नागालँड राज्याचे राज्यपाल होते. आता पहा मित्रांनो, नागालँडचे राज्यपाल ला गणेशन यांच्या निधनानंतर नागालँडचा अतिरिक्त कारभार कोणाकडे सोपवण्यात आलेला आहे? तर अजय कुमार भल्ला यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. आपल्या भारत देशाने दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच मित्रांनो यावर्षी कितवा स्वातंत्र्य दिवस साजरा केलेला आहे? तर आपल्या भारताने दोन हजार पंचवीसमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस साजरा केलेला आहे. लोकसभेत मंजूर झालेले आयकर विधेयक दोन हजार पंचवीस कोणत्या जुन्या कायद्याची जागा घेईल? तर पहा मित्रांनो, लोकसभेत मंजूर झालेले आयकर विधेयक दोन हजार पंचवीस हे इन्कम टॅक्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्टची जागा घेणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आपण ही जी सिरीज सुरू केलेली आहे मागील सहा महिन्याच्या चालू घडामोडीवरती, त्यावरती तुम्हाला काय वाटते ते सुद्धा कमेंट करा आणि त्याचबरोबर तुम्ही कोणत्या परीक्षेची तयारी करताय ते सुद्धा कमेंट करा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल, त्यावरती सुद्धा आपण प्रश्न घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. चला पुढचा प्रश्न पाहूयात. सायबर गुन्ह्यांना तोंड देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती प्रणाली स्वीकारली आहे? तर आपल्या महाराष्ट्र सरकारने गरुड दृष्टी ही प्रणाली स्वीकारली आहे सायबर गुन्ह्यांना तोंड देण्यासाठी. चला पुढचा प्रश्न आहे, इंडियन ओपन दोन हजार पंचवीस वर्ल्ड ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर कांस्य स्पर्धेत कोणत्या भारतीय महिला खेळाडूने सुवर्णपदक जिंकले आहे? तर कोणी जिंकलेले आहे मित्रांनो? तर अन्नू राणी यांनी जिंकलेले आहे. या भारतीय महिला खेळाडूने सुवर्णपदक जिंकले आहे इंडियन ओपन दोन हजार पंचवीस वर्ल्ड ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर कांस्य स्पर्धेमध्ये. सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या ठिकाणच्या हिल स्टेशनमध्ये हात रिक्षावर बंदी घातलेली आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या ठिकाणच्या हिल स्टेशनवर हात रिक्षावर बंदी घालण्यात आलेली आहे सर्वोच्च न्यायालयाने? तर महाराष्ट्रातील माथेरान या ठिकाणी बंदी घातलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, लाल किल्ल्यावर सलग बारा वेळा तिरंगा फडकवणारे नरेंद्र मोदी हे कितवे पंतप्रधान ठरले आहेत? तर ते तिसरे पंतप्रधान बनले आहेत. चला पुढचा प्रश्न, रोहित कृष्णा हा भारताचा कितवा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला आहे? तर तो एकोणनव्वदवा ग्रँडमास्टर बनलेला आहे रोहित कृष्णा हा आपल्या भारताचा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि आपली ही सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते जुलैपर्यंतची संपूर्ण सात महिन्याची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.